तर नमस्कार मित्रांनो, मी Lavesh Karambele स्वागत करतो आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. जसं लास्टच्या ब्लॉगमध्ये मी बोललेलो की आपण जाणार आहे फिरायला, तर आम्ही फिरायला आलो. आता तुम्ही व्हिडिओ पुढची बघितली असाल, काहीच प्लॅन नव्हता आमचा, काहीच नाही. आणि आम्ही आता आलो आहे, कुठे आले?
माथेरान.
जोरात बोला ना, जेवायला दिलंय तुम्हाला मी.
नाही दिलं जेवायला.
माथेरानला आलो आम्ही, माथेरानला. ही ती
हां दे दे एंट्री.
ही काय एंट्री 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 आमची.
तर आता आम्ही आलोय. आता
थंड थंड आहे.
लय थंडी तर नाही, असं काय पण उल्लू बनवतात हे. आता आम्ही रिक्षा पकडू इथून आणि इथून मार्केटला जाऊ. आता मार्केटला जाऊ तर डायरेक्ट मार्केटमध्ये जाऊन भेटू. तर चलो
बाय बाय.
तर आम्ही आता उतरलोय. आता आम्ही जाणार आहे कुठे? राम मंदिर जवळ. तर राम मंदिरच्या इथे आम्हाला बोलवलं आहे. आम्ही असे व्ही आय पी माणसं आहे ना, तर आता तिथे विमान येणार आहे. तो बघा, तो तो जो विमान येतोय ना, त्या विमानात बसून आम्ही आता जाणार.
हम्म. विमान येते.
तर चला डायरेक्ट आता मी तिकडे गेलो की बुक होतो बघा.
हे पण हे हे भारी आहे ना रेस्टॉरंट.
जय गणेश रेस्टॉरंट बुक तर नाही लागले.
महाग आहे
चला बाय बाय.
सगळं, भारी आहे पण महाग आहे. सोनू
तर आम्ही आता पोचलोय राम मंदिरला. आता कोण आम्हाला घ्यायला येणार आहे तो अजून का आला नाही. हे बघा नक्की बघा यांचे.
परी हमें
कोण आहे? भाभी.
परी ए उचलला
हॅलो,
परी येते.
आलो मी. तर आम्ही आता फायनली आलो रूमवरती. म्हणजे मगाशीच आलो, म्हणजे आता एक तास झाला असेल येऊन. पण इथे सगळं सामान वगैरे ठेवलं आम्ही आणि आता गेलो शॉपिंग करायला जरा, म्हणजे थोडं सामान घ्यायचं होतं. आणि हा रूम आहे आमचा.
हा आला का? त्याच्यापेक्षा फार्म हाऊस परवडला असता आपल्याला.
हे बघा.
इथे दहाच्या नंतर फिरायला देत नाही.
हां, त्यामुळे आता आम्ही जेवणार. आता जेवायचं टायमिंग आहे, मग जेवण्यासाठी त्यांनी आम्हाला फोन केला, मग आम्ही आलो. आता जेवतो आणि मस्त की झोपणार त्याला थंडीमध्ये. डायरेक्ट सकाळी उठलं की आपण आपले पॉईंट माथेरान एक्सप्लोअर करू. तर भेटूया सकाळी.
ए मोबाईल सांभाळा.
नाही, मोबाईल वगैरे नाही पकडत, फक्त पिशवी वगैरे दिसली ना आपल्याला.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Lavesh Karambele स्वागत करतो आपल्या परत एकदा आजच्या ब्लॉगमध्ये. काल रात्रीचा आपला ब्लॉग झाला आहे, म्हणजे काय झालं आहे काय माहिती, पण आता आम्ही निघालो.
पहिला कुठं आलो
इथे कुत्रे आहेत आता सगळे भुकतायत, माकडं आहेत.
माकडे
आणि बघा दोघे जणी सहा वाजता निघणार होते, ते आता वाजलेत भरपूर आठ, भरपूर आठ वाजले.
ए सहा वाजता आठ दहा मी बोललेले आठ वाजता आपण बाहेर निघूया.
तू निघणार होताय सहा वाजता तू निघणार होताय.
मी झोपलोच नाही पहिली गोष्ट,
शांत बस, फोटो नको बोलू.
हो बस.
नव्हतोच झोपलो.
हा
गप्प बस.
दोन वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत आपण पिक्चरच बघत होतो.
खोटं बोलतो, हा झोपला होता. हा, दोन वाजेपर्यंत पिक्चर बघू होता.
मी झोपली होती बाबा.
तर चला आता पुढे बघू काय काय होतं. तर आम्ही आमच्या पहिल्या पॉइंटला आलोय. काय मध्य ते माधवजी पॉइंट, माधवजी पॉइंट.
अरे मराठी तरी नीट वाचले.
त्या अरुणासोबत राहून राहून ना माझे वांदे झाले ना, धड इंग्लिश वाचता येते ना धड मराठी बोलायला येते. आणि आजची माथेरानची पहिली हजेरी आम्हीच लावली, कोणच नाही ते. आणि this is my new friend.
तिथे जाऊन इथे झोपेत लढत
आणि आपण पहिला आता काय इथे माधवजी पॉइंटला माधवजी राहत होते एकेकाळी,
तिकडे.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि सगळं धुकं आहे. आणि इथे असं काय नाही बघायला. सो आम्ही फोटो आम्ही फोटो काढतो आणि लगेच दुसरीकडे जाऊ.
चांगला
आणि इथे सकाळ सकाळ चालू आहे पार्टी. नाही नाही नको.
दोन घोडे ठेवा.
पालखीमध्ये जे नेतात ना ती लोक तर.
तर आता तुम्ही बघितलं असेल, आम्ही आता चाललोय दुसऱ्या पॉइंटला, खंडाळा पॉइंटला. तर कुठे चालले अरुणा?
खंडाळा पॉइंट, खंडाळा पॉइंट काहीतरी होत.
काय असतं खंडाळा पॉइंट मला जरा सांग.
नाही माहिती.
सोनू वाघाचं काय बोलत होती?
ते गेलं पाठी. हा करायचं
चला सोनूला वाघ दिसलेला तो गेला.
गेला तो आता.
चला
बाय बाय.
चला आपण आता खंडाळा पॉइंटला हो.
गुलाबी गुलाबी थंडी.
काय वाटतंय? छान वाटतंय. हवा भरपूर आहे आता.
तर आम्ही आता जाणार आहे Charlotte lake
Charlotte Lake, Echo Point, Honeymoon Point, Louisa Point.
आणि तर चला इकडे. कुठं जायचं अरुणा?
इकडे इकडे जायचं इकडे.
आम्ही
इकडं जायचं. तर आता आम्ही बघू, कोणच नाही इथे.
तयार होत आहे.
असं वाटतं आपणच आलो राणीच्या बागेत फिरायला. गावाला कसं फिर- फिरतो आपण तसं वाटतं.
आपण पर्सनल आलो.
तर आज तुम्ही आले आमच्या गावाला माथेरानला.
सगळे पर्सनलच येतात रे असं. व्ही I P.
तर चला मग
तेव्हा पण कोण नव्हतं, आम्ही तिघीच होतो. म्हणजे नंतर माणसं आली, नंतर आम्ही थांबलो.
फिरूया आता आपण.
म्हणजे सगळे कोण पण होतं ना, सगळे
हम्म.
मला सध्या नाही जमत आहे ब्लॉग बनवायला,
थांबलो.
इको पॉइंटला आवाज आपला रिटर्न होतो.
विसरतोय मी कसं करतात काय करतात. आता इथे ऊ सगळे कुत्रे भुकतायत, म्हणजे मी भुकलो म्हणजे बाय बाय.
कुत्रे कुत्रे दिसतात. झोपो.
इसी तरह से हम खूब जंगल विंगल फिर के आ गए एक तालाब के पास और ये तालाब में बहुत सारा पानी है. ये देखो आगे तालाब है. तो तुम कुछ बोलना चाहते हो?
नो.
इसको कुछ ही इंटरेस्ट नहीं है, इसको सिर्फ सोने का है, वो कि कुछ नहीं.
नाही, मला इंटरेस्ट आहे पण मला हा मला झोपायला खूप.
छः बजने उठने वाली थी और आठ बजे उठ गई.
ए शांत बस, मी सहा वाजता उठलेली, तू लेट उठलास, माझ्यावर नको ढकलू.
ये देख,
हा, सकाळी रात्री मी ले लवकर झोपली होती.
और ये हमारा गाइडेंस देखो ऐसे घूम रहा है आगे आगे.
पाणी खूप खोल आहे.
हाँ, ये बोल रहे पानी खूप गोल आहे.
पोहायचे इथे.
चलो पोहायचंय तुला?
असं पाणी असं पाणी. काश आलो असतो पोहता तर.
अच्छा, त्या पॉइंटला आपण आलोय. पॉइंटचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी. चला. आता जो तुम्ही व्हिडिओ बघितला तलावाचा, म्हणजे ह्याच तलावाचा बाजूच्या, मला असं वाटलेलं की इथे असेल काहीतरी बघण्यासारखं, पण इथे झाडं वगैरे खूप आहेत, त्यामुळे मला जिथून वाटलं योग्य व्हिडिओ काढायला तिथून मी व्हिडिओ काढलाय. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.
लवेशला येत नाही व्हिडिओ काढायला.
बघा ना मी करतोय तर हे मला मागे खेचतात, ही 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 पोरगी मला मागे खेचते नुसती.
होय गं. कसं बोलतो मागे केस बोलतो, कसा रे बोलतो.
मग असं बोलतो की मला व्हिडिओ
तुझ्यासाठी एवढी मी सुट्टी टाक, जॉब सोडलाय मी, जॉब सोडून याच्यासाठी म्हाताऱ्यांना फिरायला आलीये मी, जॉब सोडून माझा.
ए, इथून भेटला असतं तुला हो.
नाही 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 तिथे जायचंच नाही.
नको.
तर आपण आता जाऊ नेक्स्ट पॉईंटला.
कोण आपला जॉब सोडून नवऱ्यासोबत फिरतं का? जॉब सोडून सुट्टी टाकून नाही.
ही मला बोलते नवऱ्यासोबत फिरायला आली आली आहे तर हिच्यासोबत फिरायला, मला फक्त असंच घेऊन आले, पण इथे पुढे आहे काहीतरी, तरी जाऊ आपण.
ए, इथून भेटला असता
सोनी ये.
चला आम्ही आलो आता एका अशा जागेवरती की आता मी चालून चालून दमलो. रोड बघा कशी तिथे फुल जंगल जंगल. आणि
ह्याच पॉइंटने आपण चालत जाऊया तिथे.
आपल्या ब्लॉगमध्ये आज जास्त काही मी बोलणार नाही आहे, कारण की चालून चालूनच दमतोय, बोलायला होत नाही. आणि इथे पण व्ह्यू खूप चांगला आहे बरं. आमच्या इथे आमच्यासोबत ना दोन कुत्रे फिरत आहेत. चला तो इथून बघा रोड कसा आहे. आणि इथे दोघं जण भेटलेत, आमच्यासोबत फिरतायत. मी आणि खूप दमलो आता चालून. आता मी ज्या ज्या पॉईंटला जाणार तिथेच व्हिडिओ काढणार. दमलो आता मी. आता तर मी सोनूला ब्लॉग करायला देतो. दमलो बाबा. म्हणून सांगतो सगळ्यांना जॉगिंग करत जा. चला सोनूचा ब्लॉग बघा आता. Bye bye.
आता मी ब्लॉग चालू केलाय. आता आपण आलो इको पॉइंटला. हे बघा इको पॉइंट.
आपण आलो इको पॉइंटला आता. इथे बघूया आपण आवाज येतो का आपला. हे बघा,
ओरड सोनू बोल, जोरात बोल सोनू.
बघूया आपण आवाज येतो का. सोनू आला?
आला आवाज आला आला, रिटर्न आला.
नाही.
नाही आला.
सोनू आला.
घुमला, घुमतो रे आवाज. समोर पण हे आहे ना, त्याच्यामुळे ते रिटर्न आहे असं हे येतं.
आणि हा आमचा गुगल मॅप आहे, हा आम्हाला घेऊन येतोय.
तो जिथे आपल्याला घेऊन येतो तिथे झोपतोय तो.
आराम करतोय, मग परत चालतोय.
दमतो रे मला मित्र.
खोटा माणूस आहे हा.
नखरे करतोय, नखरे नखरे करतोय तो.
नखरे करतोय नखरे.
अरे दमलोय मी. नखरे काय, हे बघ पोट बघ.
एवढं जाड जाड व्हायला कोणी सांगितलेलं तुला? हा हा काय एवढा जाड झाला
हे नाही झालं झाला. बघ मी पण त्यांच्यासारखं जरा वेळाने पडणार आहे खाली. तुमचं फिरून झाला की उठून येणार तुमच्यासोबत.
तू? दे पप्पी आवाज.
बघूया माझ माझ्यावरती किती प्रेम आहे बघायचं.
माझा आवाज निघेल का? थांब रे जरा. माझा आवाज निघेल का बघूया. One two three start. Lavesh नाही येत रे,
हे फुस, आवाजात दम नाही, दम नाही आवाजात.
माझ्यावरती प्रेमच नाही.
नाही येत आवाज.
अरे इको पॉइंट म्हणजे इको म्हणजे तो काय रिटर्न आवाज नाही, फक्त आवाज घुमतो, बाकी काय नाही.
हा रिटर्न येतो. हा मग ते ते ते
हे आहेत ज्ञानी बाबा.
झाला ना.
चला आता आम्ही दोन तीन फोटो काढतो, मग आम्ही परत तुम्हाला भेटतो.
मला मोठ्याने बोंबटता नाही येत.
चलो बाय.
सगळीकडे चल माझ्यासोबत चल.
आता आम्ही इथून फोटो वगैरे काढून निघालोय, चाललो आता.
<laughs> कॅमेरा कसा पकडलाय?
हा माझ्या ते हसतोय.
वह सीख रही है, शिकते ती, शिकते ना सध्या.
हे बघ. असं असं पकडायचा.
हा ते चुकून
हॅलो, मी पण तुझ्यामुळे विसरलो रे, थांबा.
आम्ही इको पॉइंटला गेलो होतो, फोटो वगैरे काढले, ओरडलो, पण आम्हाला आमचाच आवाज आला नाही.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा
आम्ही इथून निघालो दुसरा पॉइंट बघायला, शोधायला.
अच्छा, ठीक आहे. ठीक आहे.
हा मला डिस्टर्ब करतोय.
आज सगळी दुकानं वगैरे सगळं बंद आहे.
हा, दुकानं बिकानं सगळं बंद आहे.
आणि आताशी सव्वा दहा झाले.
किती वाजता दुकानं उघडतात काय माहिती इकडची, तरी अजून बंदच आहे.
हो, आता डायरेक्ट दुसऱ्या स्पॉटवरती भेटू.
पब्लिक पण नाही इथे.
मोबाईलची चार्जिंग संपते.
हा कंजूस आहे जरा. Bye bye.
अरे इथून तर बोल त्याच्यात काहीतरी.
आता आम्ही आलोय, इथे थांबलोय लिंबू पाणी प्यायला, पण आता हा आलाय
डायरेक्ट जाऊ लिंबू पाणी पिऊन तिथे दाखव, तिथे इथे इथे चला.
इथे. आता आम्ही आलोय आतमध्ये. हे बघा तोफे ठेवलेत.
तर आम्ही आता आलो बाहेर, म्हणजे माझी एनर्जी संपलेली ती. आम्ही आता शिवसंग्रहालयात गेल्यानंतर परत एनर्जी आपल्यात आले. तर तुम्ही बघितलं असाल आतमध्ये, म्हणजे तिथे शांतता खूप होती म्हणून आम्ही पण काही बोललो नाही, फक्त व्हिडिओ काढायची परमिशन होती तेवढा व्हिडिओ घेतला काढून. आता बाहेर आलो, आता आपण जाऊ पुढच्या पॉईंटला. तर पहिला पॉईंट आपला असा आहे हनीमून पॉईंट. तर आपण पहिला तिकडे हनीमूनला नंतर जाऊ, आता पहिला पॉईंटला जाऊ, मग नंतर पुढे. सोनू कुठला पॉईंट आहे नंतर?
कोणता आहे? Louisa, Louisa point.
हा लुईसा पॉईंट आहे. तर आपण आता लुईसा पॉईंटला पण जाऊ. एक एक पॉईंट दाखवतो. असं चालत चालत व्हिडिओ बनवली की दमायला होतं. आता एक एक पॉईंटला जाणार, मग तिकडे जाऊ.
लँडस्केप ना त्या हॉटेलचं नाव?
ठीक आहे, थांब बघ, थांबा तिला तू थांब ना, बोलतोय मी काहीतरी, इथं बोलायला जमत नाही.
हा रे लगा. ओरडतो काय तू माझ्यावरती मग?
तर भांडायचं आहे तुला इथे, भांड मग.
मला नाही बोलायचं, जा. हड हड.
तर आम्ही तर आम्ही आता आलो इथे हनीमून पॉईंटला. काय हनीमून पॉईंट मला काहीच कळलं नाही काय आहे.
सगळं फक्त दगडी दगडीच आहेत, झाडं बिड.
झाडं दगडी झाडं, बाकी काय नाही.
आणि आमचा एक मित्र हरवलेला, तो आम्हाला हनीमून करताना भेटलाय. बघा हिच्यासोबत असं ऐकतोय.
तर हनुमान पॉईंटचा व्ह्यू आहे, दाखवतो तुम्हाला बघा. म्हणजे तोच आहे जो आपण सगळ्या एक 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 अँगलनी शूट करतोय.
बघतोय वेगळं वेगळं.
तर आपल्याला आता जायचं आहे तिथे, तर तिथे गेलोच की आपण डायरेक्ट येऊ, कारण की हिच्या पुढे पण एक पॉईंट आहे, इथून पण तुम्हाला हेच दिसणार आहे. त्यापेक्षा तिथून जाऊन पण पुढचं दाखवतो. तर डायरेक्ट पुढे जाऊन भेटू. तर चला बाय बाय. आम्ही आलो इथे. काय चालू आहे बघा
सेकंड आहे, सेकंड नखरे करायला लागला आता कॅमेरा बघून.
बघा व्हिडिओ व्हिडिओसाठी खाली बसलीस तर देईल तुला तो सेकंड. हात दे त्याला असं पुढे.
चावायला बिवायला यायचं.
नाही ना, नाही चावणार रे, एवढं प्रेमाने जवळ येतं म्हणजे.
सेकंड आहे,
माग ना सेकंड.
सेकंड आहे.
मग अशी देत होता तेव्हा मी व्हिडिओ नाही काढली. चल चला,
नखरे करायला लागला तो नखरे.
चला, आम्ही चाललो होतो.
सोनूला वाजायला लागली आता थंडी.
हा म्हणून मी चाललोय टोपी.
हे बघ ए, हिनी मित्र चेंज केला
हे चल चल ये,
बघा.
तू बघतोय त्याच्याकडे.
माझ्यासोबत फिरायचं सोडून हे बघा, हे पण एक आता ॲड झालं आमच्यात. <laughs> माथेरान माथेरान फिरायला आम्ही आमच्या मित्रांसोबत आलोय. बघा
ए
शायनिंग बघा.
थांबा, आता आम्ही आलोय लायन मंकी पॉइंटला. हा माझ्यामध्ये हसतो, मी ब्लॉग बनवते तर. हाच मंकी आहे मोठा. हम्म.
तेव्हा आपण ते बोलत होतो, तो तिथे
हा
तो खालचा रोड आहे तिकडे जायला.
चल जाऊया. आता आम्ही इथे आलोय. हे बघा व्ह्यू इकडचा. त्या पॉइंटला आम्हाला जायचं होतं पण आम्ही गेलोच नाही. आता आम्ही तिथे जाणार. हे बघा दोन मंकी आहेत माझ्याबरोबर इथे बसायला आहे.
तिथे बसूया ना जरा आपण.
तुम्ही जर माथेरानला आलात तर मग मी सांगते, आधी तुम्हाला घरं दाखवते.
नेरूळ स्टेशन कुठे आलं?
लांब आहे. तुम्ही जर माथेरानला आलात, फक्त इथे डोंगर डोंगर दिसतील, बाकी फिरण्यासारखं असं काय नाही. म्हणजे तुम्हाला ट्रॅकला यायचं असेल तर माथेरानला या ट्रॅकिंग करायला.
संध्याकाळचं या, संध्याकाळ.
संध्याकाळी या, पण दहा वाजता बंद होतं सगळं. दहा वाजता सोडत नाहीत कुठे बाहेर. हा एवढा दमला की पूर्ण पाण्याची बॉटल खाली गेली.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
आता आम्ही आलो आहे लुईसा पॉईंटला. तर इथे मी मगाशी बोलली, आम्ही पाठी गेलेलो, परत आम्ही त्या ह्या पॉईंटसाठी परत आम्ही पुढे गेलेलो, सॉरी, मग परत पाठी आलो.
अरे कहना क्या चाहते हो?
कहना ये चाहते हैं कि पहले हम आगे गए थे, फिर वापस पीछे आए.
मराठी मराठी.
हाँ, ते कहना क्या चाहते हो?
अरे कहना क्या चाहते हो?
ह्या दोघांचे चेहरे बघा कसे झालेत, विचार करतायत.
दमलोय. एक काम कर, इथे बसा, इथे बसा.
त्यांना टेन्शन आलंय. बंद केलं मी.
आम्ही आम्ही आता आलो इथे, यायची परमिशन आहे तरी पण आम्ही आलोय. ना हा बघा इथे बसायचं, इथे ह्या ह्या पोरीला इथे बसायचं बोलते.
त्याच्या खाली असं दगड आहे, असं खाली सपोर्टला.
काय नाही दगड बिगड. आम्ही चेहरा बघा कसं पाडून बसलो तिथे, जाऊन ना दिलं म्हणून. बोल बोल.
मी करते तुझ्याशी.
ठीक चल
हवा बघ कशी सुटतोय हवेत. ते बघ उडत गेला.
बाय बाय, जरा बसतो आम्ही, निघतो आणि जरा आम्ही.
आता आपण आलोय सनसेट पॉइंटला आलोय आपण आता. हे लोक हे वाचतायत. चला आपण काय, आता आपण आलोय सनसेट पॉइंटला.
हे दाखव
तुम्हाला सन दाखवते आता मी. हा बघा,
शाबास.
तुम्ही कुठून फिरून या, कुठूनही फिरून या, फक्त हेच बघायला भेटणार.
तिथून सनसेट कुठल्या साईडला होतो? इथे होतो
या साईडला.
सनसेट होतोय, सनसेट.
दुपारचे वाजलेत बारा आणि आम्ही आलोय सनसेट पॉइंटला.
बारा.
कसं होणार एक दिवस लवकर
व्हिडिओ काढते माझे, व्हिडिओ काढते माझे.
गाईज, आम्ही रस्त्याने चालतोय आणि ह्या दोघांची मारामारी चालली आहे. डब्ल्यू डब्ल्यू
असंच लांब करणार.
लवेशनी बायकोला मारलं आहे.
हा, खूप मारलंय, खूप मारलंय मला, खूप मारलंय ह्या पोराने मला खूप मारलंय.
बघा, हे बघा,
<laughs>
ह्यांची मारामारी चालली.
आणि माहिती
टॉम अँड जेरी सारखे ही लोक भांडतायत दोघं पण. चला आपण भेटूया पुढे, ह्यांची मारामारी कंटिन्यू चालूच असणार आहे. चलो बाय. हाय, आता आम्ही आलो घरी, आत्ताच जस्ट आलो आणि आलो फ्रेश वेश झालो. आम्ही शॉपिंग केली, आम्ही बॅग घेतली माझ्यासाठी आणि ही आल्या आल्या झोपली आहे. पसारा खूप आहे. तर आम्ही थोड्या मिनिटांनी जेवून वगैरे आम्ही निघणार आहोत. मग आम्हाला टॉय ट्रेन भेटली तर आम्ही टॉय ट्रेनने जाणार, नाही तर रिक्षाने जाणार. चला भेटू आपण पुढे. बाय.
तर आता आम्ही फायनली रूममधून निघालो आहे. मगाशी येऊन काही म्हणजे काही शूट नाही केलं, कारण की चालून चालून दमलेलो आणि भूक लागलेली, जेवलो आणि जेवलो जेवलो लगेच झोपलो.
आणि झोपलो आम्ही.
आणि आता वाजले परफेक्ट पाच, आम्ही पाच वाजता निघालो आहे. तर आता कसं वाटलं तुम्हाला माथेरान? आम्ही तर सजेस्ट करू, फक्त डोंगर वगैरे बघायचं असेल तर माथेरानला या, नाहीतर आपल्या जवळपासच कुठेतरी फिरा. तर मग आता पुढचा प्लॅन काय होतो आपण बघू. तरी पण
माथेरानला थंडी फक्त असते, बाकी काही नाही.
सो व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.